पांडव आणि कौरव यांच्यात झालेल्या महाभारत युद्धाच्या नवव्या दिवसादरम्यान तिसरा युग संपला होता आणि शेवटचा युग कलियुग सुरू झाला होता. परंतु भगवान श्रीकृष्णाच्या सामर्थ्याने काली पृथ्वीवर सर्वत्र पसरू शकली नाहीत. श्रीकृष्ण गेल्यानंतर काली लोकांच्या मनात वाईट गोष्टी पसरवू लागले. पण काली परीक्षितच्या राज्यात प्रवेश करू शकला नाही, कारण तो एक दयाळू शासक होता. एक दिवस कालीने परीक्षितला विनंती केली होती की कलियुग सुरू झाला आहे आणि त्याला त्याच्या राज्यात प्रवेश करण्याची परवानगी देण्यात यावी. कली म्हणाले, सत्ययुग, द्वार युग, त्रेतायुग आणि कलियुग हे चार युग एक चक्र आहेत. परीक्षितने त्याला अशी स्थिती दाखवून दिली की त्याने निरपराध लोकांना दुखापत होणार नाही आणि सर्वत्र होणार नाही अशी अट घातली. तो फक्त तिथेच असू शकतो जिथे जुगार खेळणे, मद्यपान करणे, वेश्याव्यवसाय करणे किंवा पुरुष आणि स्त्री यांच्यात अनैतिक संबंध असणे आणि हिंसा करणे. ही चारही जागा गलिच्छ असल्याने कालीने परीक्षितला आणखी एक जागा विचारली. मग परीक्षितने त्याला सोन्यात राहण्याची परवानगी दिली. एक दिवस परीक्षित आपला सामान शोधत होता. उत्सुकतेमुळे त्याने आजोबांनी सोडलेला एक बॉक्स चेक केला. त्यात सोन्याचा मुकुट होता. परिणामांचा विचार न करता त्याने मुकुट परिधान केला. हा मुकुट जरासंधचा होता. जरासंधच्या पुत्राने सहदेवला वडिलांचा मुकुट परत करण्यास सांगितले होते. पण भीमने जबरदस्तीने आणले म्हणून सहदेवला रस नव्हता, म्हणून किरीट पक्षपातीपणे संपादन केले गेले. पैसा किंवा सोने मिळवलेली पैसे काळीला आणतात. परीक्षित हा मुकुट परिधान करताच परीक्षितच्या मनात काली शिरली. काही दिवसांनंतर मुकुट घालणारा परीक्षित प्रथमच जंगलात शिकार करण्यासाठी गेला. त्याने अनेक प्राणी मारले. तो आपल्या सैन्यातून अलग झाल्याचे त्याला आढळले. दुपारी त्याला भूक लागली आणि तहान लागली. त्यांनी ऋषींचा एक आश्रम पाहिले आणि त्यात प्रवेश केला. शमीक ऋषी समाधीत होते. परीक्षितला वाटले की तो राज्याचा राजा आहे आणि ऋषी त्याचे स्वागत करीत नाहीत. त्याला वाटलं, ऋषी त्याचे स्वागत न करण्याच्या निमित्ताने ध्यानात असण्याची भूमिका करत आहेत. एक मृत साप ऋषीजवळ पडला होता. रागाच्या भरात परीक्षितने मृत साप उचलला आणि ऋषीच्या गळ्यात ठेवला. जेव्हा शमीकचा मुलगा शृंगी आश्रमात आला, तेव्हा वडिलांच्या गळ्यात एक मृत साप सापडला म्हणून तो रागावला. त्याने साप काढला. एका दीर्घ श्वासाने त्याने आपले डोळे मिटले आणि ध्यान केले. राजा परीक्षित यांनीच हे काम केल्याचे त्यांना समजले. आपल्या वडिलांच्या गळ्यात साप टाकल्यामुळे तक्षक नगराच्या चाव्याद्वारे तो 7 दिवसातच मरण पावेल अशा शब्दात शृंगीने परीक्षितला शाप दिला. राजा परीक्षितने जेव्हा हा शाप ऐकला तेव्हा त्याने आपला मुलगा जनमेजय यांच्याकडे ताबडतोब सिंहासन दिले. तो पुढे गंगा नदीच्या काठावर गेला आणि अन्न व पाणी सोडले. बरेच संत त्याला भेटायला आले, परंतु 7 दिवसांत कोणीही त्याला मोक्षाचे आश्वासन देऊ शकला नाही.
दैवी प्रेरणाखाली शुकदेवजी परीक्षित यांना मोक्ष देण्यासाठी आले होते. शुकदेवजी परीक्षितला म्हणाले, त्यांनी काळजी करू नये आणि जे जे मिळेल ते देण्याचे आश्वासन दिले. 7 दिवस पुरेसे बाकी आहेत. उपस्थित रहा आणि सर्वशक्तिमान देवाची उपासना करा. परीक्षित यांनी पुढचे 7 दिवस शुकदेवजींकडून भागवत पुराण ऐकले. परीक्षित कथा ऐकत असतानाच मृत्यूची भीती तिच्यात गेली. त्याला जीवन आणि मृत्यूचे अंतिम सत्य कळले आणि त्यांनी मोक्ष मिळविण्यासाठी देहाचा त्याग केला. 7 दिवसानंतर तक्षक नाग आला आणि परीक्षित शरीराला चावला. त्यानंतर आत्म्याने शरीर सोडले.